महाराष्ट्रातील कोट्यावधी वीज ग्राहकांसाठी एक थक्क करणारी अभूतपूर्व आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच वीज दरात लक्षणीय कपात करण्याची घोषणा केली आहे, जी राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. हा निर्णय सामान्य घरगुती ग्राहक, शेतकरी, लघु मध्यम उद्योजक आणि मोठ्या औद्योगिक क्षेत्रांसाठी मोठा दिलासा घेऊन आला आहे. यामुळे सामान्य माणसाच्या मासिक खर्चात बचत होईल, शेतकऱ्यांना स्वस्त आणि विश्वसनीय वीज मिळेल. चला या ऐतिहासिक निर्णयाच्या प्रत्येक पैलूबद्दल सविस्तर जाणून घेऊया आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर कसा परिणाम होणार आहे हे समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषदेत एक ऐतिहासिक घोषणा केली. त्यांनी जाहीर केले की महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या ग्राहकांसाठी वीज दरात सरसकट दहा टक्के कपात करण्यात येणार आहे. येत्या पाच वर्षात टप्प्याटप्प्याने ही कपात सव्वीस टक्क्यांपर्यंत वाढवली जाईल. हा निर्णय एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होईल आणि यामुळे राज्यातील लाखो कुटुंबांना, शेतकऱ्यांना आणि उद्योजकांना त्यांच्या मासिक वीज बिलात मोठी बचत होईल. मात्र मुंबईतील ग्राहकांना याचा लाभ मिळणार नाही, कारण मुंबईत बी एस टी, टाटा पॉवर आणि अदानी इलेक्ट्रिसिटी यांसारख्या खाजगी कंपन्या वीज पुरवतात. म्हणून मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की राज्यातील सुमारे सत्तर टक्के ग्राहक दरमहा शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरतात. या ग्राहकांना या दहा टक्के कपातीचा सर्वाधिक फायदा होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या मासिक खर्चात लक्षणीय कपात होईल. याशिवाय मध्यमवर्गीय घरगुती ग्राहक, लघु आणि मध्यम व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांसाठी एक ते तीन टक्के अतिरिक्त कपात लागू करण्यात आली आहे. यामुळे सामान्य कुटुंबापासून ते छोट्या दुकानदारांपर्यंत आणि मोठ्या कारखान्यांपर्यंत सर्वांना आर्थिक दिलासा मिळेल. हा निर्णय विशेषतः कमी उत्पन्न गटातील कुटुंबांसाठी आणि लहान व्यावसायिकांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. हा निर्णय महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने महावितरणने सादर केलेल्या याचिकेवर घेतला आहे. यापूर्वी दरवर्षी वीज दरवाढीच्या याचिका दखल होत असतात, ज्यामुळे ग्राहकांसाठी आर्थिक बोजा पडत होता. परंतु यावेळी प्रथमच वीज दर कपातीची याचिका दाखल करण्यात आली आहे आणि ती मंजूर झाली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी वीज नियामक आयोगाचे आभार मानले आणि सांगितले की हा निर्णय घेण्यासाठी सरकारने सखोल अभ्यास, तज्ज्ञांचा सल्ला आणि दीर्घकालीन नियोजन केले आहे. त्यांनी याला लोककेंद्रित आणि दूरदृष्टीचा निर्णय असे संबोधले, ज्यामुळे सामान्य माणसापासून ते उद्योजकांपर्यंत सर्वांचे हित जोपासले जाईल.
मुख्यमंत्र्यांनी पुढे सांगितले की हा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वन ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेच्या उद्दिष्टाला गती देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. यामुळे महाराष्ट्रातील औद्योगिक आणि व्यावसायिक क्षेत्राला प्रोत्साहन मिळेल आणि राज्यातील आर्थिक विकासाला नवीन दिशा मिळेल. सरकारने या निर्णयाद्वारे सामान्य जनतेच्या हिताला प्राधान्य दिले आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील वीज क्षेत्रात पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढेल. या निर्णयात शेतकऱ्यांचा विशेष विचार करण्यात आला आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील लाखो शेतकरी कुटुंबांना मोठा फायदा होईल. शेतकऱ्यांना स्वस्त आणि विश्वसनीय वीज पुरवठा मिळावा यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य युद्ध पातळीवर राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर चालवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिवसा खात्रीशीर वीज मिळेल आणि त्यांचा वीज खर्चही कमी होईल. याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या शेती उत्पादनावर आणि उत्पन्नावर होईल, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना केवळ स्वस्त वीजच मिळणार नाही, तर सौर ऊर्जेच्या वापरामुळे पर्यावरणाचेही संरक्षण होईल. शेतकऱ्यांना रात्रीच्या ऐवजी दिवसा वीज मिळाल्याने त्यांना शेतीसाठी पाण्याचा वापर आणि इतर कामे अधिक प्रभावीपणे करता येईल. यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि त्यांचे उत्पन्नही वाढेल. वीज दरात कपात केल्यामुळे औद्योगिक आणि व्यावसायिक क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे. कमी वीज खर्चामुळे उद्योगांचा उत्पादन खर्च कमी होईल, ज्यामुळे उत्पादनाची किंमत कमी होऊ शकते. याचा परिणाम म्हणून बाजारात स्पर्धात्मकता वाढेल आणि नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील. विशेषतः लहान आणि मध्यम उद्योग यांना याचा मोठा फायदा होईल, कारण त्यांच्यासाठी वीज हा एक मोठा खर्च आहे. कमी वीज दरांमुळे नवीन स्टार्टअप्स आणि उद्योगांना महाराष्ट्रात येण्यास प्रोत्साहन मिळेल. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की हा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वन ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेच्या उद्दिष्टाला गती देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. यामुळे महाराष्ट्रातील औद्योगिक क्षेत्र अधिक स्पर्धात्मक बनेल आणि परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यास मदत होईल. याशिवाय कमी वीज दरांमुळे ग्राहकांना स्वस्त वस्तू आणि सेवा मिळतील, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. हा निर्णय केवळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर नाही, तर पर्यावरणपूरक देखील आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य अंतर्गत सौर ऊर्जेचा वाढता वापर केला जाणार आहे, ज्यामुळे जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी होईल आणि कार्बन उत्सर्जन कमी होईल. स्मार्ट मीटरद्वारे वीज वापरायचे नियोजन केल्यास ऊर्जेची बचत होईल आणि पर्यावरणाचे संरक्षणही होईल. महाराष्ट्र सरकारने ह्या उपाययोजनांद्वारे शाश्वत विकासाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. यामुळे महाराष्ट्र केवळ आर्थिकदृष्ट्या मजबूत होणार नाही, तर पर्यावरण संरक्षणातही अग्रेसर राहील. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांसाठी ही घोषणा खरोखरच एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी क्षण आहे. दहा टक्के वीज दर कपात आणि पुढील पाच वर्षात सव्वीस टक्क्यांपर्यंत कपातीचे उद्दिष्ट, यामुळे सामान्य जनतेला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.
शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा, स्मार्ट मीटरद्वारे सवलती आणि औद्योगिक क्षेत्रांसाठी प्रोत्साहन यांसारख्या उपाययोजना सरकारच्या दृष्टीचे आणि लोककेंद्रित दृष्टिकोनाचे दर्शन घडवतात. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडेल आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला नवीन गती मिळेल. हा निर्णय केवळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर नाही, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनही महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र आता शाश्वत आणि समृद्ध भविष्याच्या दिशेने वाटचाल करत आहे, यात काही शंका नाही. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.